काय कसं काय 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 आला प्रॉब्लेम तुझा?
ए तुला माहित झालं,
आता तिथं
माहित म्हणजे रिक्षात मी भरला ना.
आता तेच बोलतो, तुझं आपल्या एकटा नीट आहे.
पण मला दुसरा जन्म आला.
जन्म आला बरोबर.
बर बावा माझा जाय मारील बावा पर बावा मला उठवीत होता तिथनं हाक मारून लांबनं मी उठलो एकदा आणखी परत पडलो ना तिथं झालो. आली नसती सकाळी ना बायको ते
खरं नव्हतं.
मैताना बी आला सब काय
म्हणजे काय
गाडीत भरला मैत्रा याला काय म्हणायचं?
दे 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 इकडे. माहिती नको.
आम्ही कसं सामान की जातो.
त्यांना पण त्यानं घेतलं नाही.
तोच आमचा विषय दोघांचा चालला होता.
या- यांचा भाव
ते तुम्ही घेतली चहा?
तू इकडे बडबडतो, आम्ही दोघं बोलतो.
नाही नाही
काय मिस्त्री चहा घेतो.
नको.
आणि ते आमचं आजीचं पोरग आहे ना, आजीचं पोरग केवढा जो हा बनवला आणि काय म्हणतात किल्ला
थोडी छोटी थंड पाणी दे, छोटा असलं तर.
किल्ला बनवला
छोटी बॉटल.
हो जबरदस्त. काय सो काय केला नव्हता.
भारी ना?
घर
अरे तुझा दोस्त आहे ना त्याचा बापूस, तो पेटी वाजून शिकवतो चावगालला घेऊन. त्याचा तू पण त्या स्वर लावायला.
त्यांनी ओळखलाही नाही मला वाटतं फक्त. नाही मग तेच.
कोण आहे? नाही कोण रे?
चहा पी, चहा पी.
चहा पितो घे. कोण रे?
वामनदाचा पोरगा.
बारक्याला याच्यावर द्यायला पाहिजे ना बाबा बरोबर बारक्याला.
आता आला नाही अजून खाली.
तो पेटी लावतो आपल्याला शिकवायला, तू स्वर लाव, दोघांनी बरोबर
बाळा जो मी ओळखलं मुद्दाम नाही आणि ते- त्यांची सासू आहे ना, ती माझी बायकोची मैत्रीण.
होय?
माझ्या बायकोची मैत्रीण त्यांची सासू.
होय ना?
होय.
सासू
आणि तुमचा मित्र, तुमचा मित्र कोण?
जावई माझे ते.
कोण?
तुमचा मित्र कोण? शाळेतला मित्र कोण तुमचा?
चालत मित्र नाही कोण.
शाळेत गेला नाही
नाही, म्हणजे आता एवढं सांगितलं.
त्याचा मित्र पा पाठ आणि आंबस फणस.
होय ना? बरं आहे.
बरं ना, तिथनं उचलून घेता मी काजू बिजू गपची.
कुठून?
या घेतली या.
होय का? तुम्हाला कोण रोखणार?
मी
चांगली चांगली
रात्री बाटली लावली तोंडाला की तुम्हाला दा- रोखणार कोण?
होय? चांगली करून घे.
खरोखर मस्त ना हो, विषय झाला असं मला बघितलं जेव्हा ना.
काजू भरपूर
सगळी काय बोलला म्हातारी लपलेन ते.
काय?
काढलं ना भिणार नाही. आमच्याकडे बघ कारखाना, गणपती कारखाना. आमच्याकडे गणपती येईन बघा, अंदा पाया पडे गणपतीत ना. एवढं घर बांधलंय जवळ. तर माझे पैसे गेले चोरीस.
कसं काय?
पंचवीस हजार होते.
परवा बोलला दहा हजार रुपये, आता पंचवीस रुपये पंधरा
आता पंधरा
नाही पंचवीस कोण म्हणाल दहा हजार?
तूच बोलला.
दोन कुलपा लावली ती एवढा असा आमच्या पेटार आहे, त्यांना म्हणायचं पेटार आहे का, दोन कुलपा होती.
एवढं
चुतमारीच्या मी जागी त्याला बोलवू नका, हा अडल चोर आहे, भरपूर चोरी केला, बरेच जण चोरला, त्या गाडीवाले पण चोरला पैसे. आता बाबून झाला माझ्या फाडीवर राहा, मी पैसे वसूल झाले असते.
हम्म.
आता कुठं गेलाय झोपू तसा. आणि पोरगी आहे, एवढाचा पोर आहे, त्याचं असं पण वाईट नाही. कोयती घेऊन मागणे गेलो हात लावला त्या दिवशी.
टाकला असा पुरून रांडेच्याला.
गावला गावला नाही.
हो पालाला ना मला दाखवी कोयती दारू पिलो तो कोयती होती आखडी, तो फेकली होती गावली नाही सण. आणि आता पलानी तिकडे दाखवी मला तुझ्या मायला एवढासा पोर बघितली नाही तुम्ही नसाल बघत लावला तो.
अरे.
नाही.